हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आली आत्ता बाई गावाकडून आणले केळी आणि खाऊ आणलाय खाऊ.
आणि दे आता पोरांना मरू दे, जाऊ दे. काय करतो?
काय ना केळी, भेळ.
अरे मी काय म्हणलं हे आणेन दहीवडे, पण गाडीच थांबली नाही मला. आली लगेच गाडी लागली.
हा ना,
भेळ खा आता, 100 रुपयाची भेळ आणली.
भेळ केळी पहिलीच भेळ संपली नव्हती परवा दिवशी ना,
नाही.
काल संपली.
काल संपली वाटतं. चला जेवण करून घेऊ.
सुनता आकाला, सुनता आकाला फोन कर.
चला जेवण करून घेऊ.
सुनता आकाला फोन कर ना.
हा चला आणू जेवण करून घेऊ.
उघडायची का तुम्हाला?
तर आत्ताच गेलो तो बाईन मी गेलो तो संतता इकडं. इथे कोणी पाणी सांडवलं रे सगळं हे गाण हे कपडा आण रे आणू एक.
या काय या पोरं आता
बाई कपडा आणला आणता.
तर आता ताईने दिलाय भाजीपाला
कोणी सांडवलं रे ते पाणी?
जाऊ दे, आण कपडा बस.
आण ना.
आज कोणी द्यायला काय
पोरांचं चालू आहे इकडं भेळ खायचं काम. बाई मी आलो जाऊन समनापूरला.
बाबा बोलतो बंगाल.
दादू
खपत नसली तर खाऊ नका, बंद करू नका, उद्या खा.
सर तर ताईने
पालक आहे काय बाई?
नाही,
दिलेले आंबट चुक आहे.
मला वाटतं आंबट चुका आहे काय सुरेखा?
हा तुला आवडती?
मला नाही आवडत आवडत, काहीच नको मला.
तुला पालक नाही मग थोडी.
मला पालक कालच आणली.
किती भारी लागत आणि म्हणते मला नाही आवडत.
या जेवायला.
हा
बाई पालक
हा, या जेवाय.
जेवा जेवा भेळ खायला.
हा पालकची लय भारी लागत सुरेखा, पालकची लय भारी लागत.
हा
पालकची जाण तुला घेऊन मग थोडी.
मला नको, मी आणली काल.
न्या ना तर.
काल आणली मला.
अरे घेऊन आम्ही काय
पालकची थोडीच वाटतं आणखी आंबट सुख आहे.
हा हे काय
नाही नाही.
पालक आहे हा का?
हे बा,
हा आंबट चुका
ते पालक आहे ना, आंबट चुका.
हे बाई आहे पालक.
इथं आहे थोडी पालक.
हा ती करू नका, तुम्हाला आवडेल तीच करा, बाकीची करू नका. खाली गवारीची शेंगा आहे का सुरेखा?
आम्ही दोघ खातोय.
खाता का?
मला आवडत आहे.
हा मग खा.
तर बनवलेले बाईला शिरा बनवलेला आहे, डाळ भात चपाती बनवलेली.
नाही ते आणलं.
आणलाय का?
इकडं आता आम्हाला बनवलेली अंड्याची भाजी. सगळे बसले आता जेवायला. बस बाई कर चालू.
बस तुम्हाला घ्या ना.
हा घेतले आम्हाला विचार.
हा घेतो भाऊ तुला घे.
हा घेतो त्यांना देते.
तो मस्त शिरा केलेला आहे तुपातला.
तुम्ही जाऊ भाकरी एकत्र घ्यायला.
हा
हा घ्या दादाला तुला घे ना लगेच.
तर आता सकाळचे 8-9 वाजलेले आहेत आणि मुलांना शाळेत जायचं आहे. तर मुलांच्या शाळेची तयारी पण चालू आहे आणि सासूबाईंना पण आज जायचं आहे, पण त्यांना म्हटलं की आजच्या दिवस थांबा. आणि मिस्टर म्हटले की आज त्यांच्या मम्मीच्या हातची वांग्याची भाजी खायची, त्यामुळे त्यांना म्हटलं की मसाला वगैरे मी करून देते, तुम्ही फक्त शिजायला टाका. आणि माझ्या मिस्टरांना माझ्या सासूबाईच्या हातची वांग्याची भाजी खूप जास्त आवडते, त्यामुळे म्हटलं की आजच्या दिवस तुम्ही भाजी बनवा. तर इथे मी वांगे कापून ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये थोडं थोडं मीठ भरून ठेवलेलं आहे. आणि हा जो मसाला आहे कांदा, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे, तर हे वाटण वाटून त्यामध्ये भरायचं आहे वांग्यांमध्ये.
मीठ, खोबरं, शेंगदाणे आणि लसूण.
त्याला म्हणा.
इकडं वांग्याची भाजी बनवू राहिल्या सासूबाई आणि मुलांना जायचंय शाळेत. काहींच आवरलं, काहींच बाकी आहे. तर मुलांच्या टिफिनला आज बटाट्याची चटणी बनवली आहे, चपाती आणि थोडासा भुगा. इकडं चालू आहे वांग्यात मसाला भरायला. आज चालू आहे सासूबाईंच्या हाताने वांग्याची भाजी. मिस्टर सकाळी सासूबाईंना सांगून गेले. मिस्टर सकाळीच म्हणले, तुझ्या हाताने वांग्याची भाजी. फुल करा फुल. हा, तुम्हाला सांगून गेले ना, तुझ्या हाताने भाजी करून जा म्हणून.
हा. वांग्याची भाजी करा. आता वांग्याची भाजी कशी होती काय माहिती.
चांगली होईल, तुमच्या आवडती त्यांना म्हणून तुम्हाला सांगितली आज. तिला दिवसात चालू होतं त्यांचं.
हा.
मागच्या वेळेस पण म्हणले होते, पण मागच्या वेळेस टाइमच भेटला नव्हता.
नाही, मी लवकर गेलते ना.
हा, सकाळी लवकर मी केली होती काय.
आणि तू भाजी केली होती. मला वाटतं तू हरभऱ्याच्या घुगऱ्या केल्या.
हा, हरभऱ्याची आमटी केली होती. आता पण भाजी केली, पण त्यांना म्हणलं त्यांच्या वाट्याचं करूनच जा. आणि जाणार थोड्या वेळाने.
सुरेखा, ही मसाले कसे टाकायचे? टाकायचे.
ते टाका ना तुमच्या तुमच्या अंदाजे.
कोणते टाकू?
हे तिन्ही मसाले टाका थोडे थोडे, अर्धा अर्धा चमचे टाका.
ना?
हा, टाका, थोडे थोडे टाका.
म्हणजे?
हा, ते टाका आणि त्याच्या शेजारचा टाका.
हो ना?
ती मिरची पावडर हे, हा झाली. खलासी टाकायची का?
हा.
मग खलासी नाही.
तुला खलासणी आहे का अजून?
हा, आहे.
आहे ना? दुसरी आहे का आणि?
पाहावं लागेल बाई, डब्यात आहे का नाही. ही बरणीत भरून ठेवली ती ना, तेवढी आहे. मिरची पावडर आणावं लागेल.
हा का?
तुम्हाला उभ्याने सवय नाही आहे ना? असं जमत नाही उभ्याने आणि गॅस खाली येत नाही अशी झाली.
मला जमत नाही. हा.
जाऊ दे, आता मी करते वाटल्यास. काय आता पाणी टाकायचे.
ये इकडे, चला आता. हा.
सांगता येईल केलंय तुमच्या हाताने नाही का? झालंय आता पाणी.
मला उभं राहायचं नाही जमत.
हा, ती सवय नाही ना पहिले.
सवय नाही, कमरच दम नाही धरी. ये ना इकडे.
हा, आता काय टाकायचं? पाणी ना?
हा, आता पाणी टाके, परतून घे.
परतायचं का अजून चांगलं?
हा.
टाका तेल अजून.
मसाल्या करतो.
हा, टाका ना अजून. मी ते वांग्यापुरतं टाकलं होतं फक्त मगाशी.
करा आता हे.
फक्त वांग बनवायचंय. शिजायपुरतं पाणी फक्त ना.
हा, पाणी टाका.
हा, पाणी घेते, देते, थांब जरा.
पाणी देऊ का?
इकडं चालू यशचं जेवण. यशला जायचंय शाळेत. जेवण करता करता मोबाईल पाहून घेऊन राहिलं पोरग. काय बरा, मोबाईल बंद कर इकडं. आणि जेवून घे.
धर बाई, पाणी. धर.
का बरं एवढं पाणी पास का अजून टाकून?
शिजाय पाणी लागलं ना जरा.
हा, अजून टाकू थोडं.
हा, शिजाय पाणी टाक. एकच पाणी दिलं ना ते याच्यात टाक, सांगत याच्यात टाक. धुवून.
माझं तुमचं सारखंच होतं, फक्त माझं थोडं पातळ होतं. माहिती अजून टाकावं लागलं.
नाही ना, शिजाय पाणी टाक ना बाई. हा.
मग मी तेवढंच पाणी टाकी.
आणि मग शिजाय वांग शिजाय पाणीच लागत.
तरी तरी म्हणते मग असं झालं तसं झालं. आता शिजा.
हा, आता शिजल.
आता मस्त.
आणि झाकण ठेवलं का बरोबर शिजल.
हा, कमी गॅसवर शिजणार.
हा.
तर आता वांग्याची भाजी शिजली आहे. तुमच्यासाठी स्पेशल तुमच्या मम्मीने वांग्याची भाजी बनवली.
ते सकाळी सांगून गेलो होतो, म्हणलं मग वांग्याची भरून वांग मस्त करते बाई ना, त्याच्यामुळे म्हटलं. आज मस्तपैकी आमच्या मम्मीने वांग्याची भाजी बनवलेली आणि भरून वांग मम्मीच्या हातचं मला खूप आवडतं. त्याच्यामुळे मग मम्मीला सकाळी कामावरती ऑफिसला जाताना सांगितलं होतं, म्हणलं आज वांग्याची भाजी तुझ्या हाताने बनव.
तुम्ही तुम्ही लाडाचे आहे ना.
आणि बाई किती वाजता गेली मग?
बाई 11 वाजता.
थांब म्हटलं यायचं ना तिला मग.
मग थांब म्हणले होते, पण त्या म्हणले परत रविवारी यायचंय मला.
हा ना, आता मस्तपैकी वांग्यावर ताव मारतो.
येणार आहे परत.
अप्रतिम, एक नंबर. आणि वांग्याची भाजी आहे ना, जे भरून वांगे करतो ना, ते थोडंसं खारटपणा असला ना.
तुमच्या मम्मीला लय काळजी बाई तुमची. मी पोराला वांग्याची भाजी खायची म्हणे.
नाही, पण ते तिच्या हाताला चवच आहे का ते वांग्याच्या भाजी.
नाही तर मी बटाट्याची भाजी, पालकची भाजी बनवली होती. तिने पालकची भाजी पण बनवून ठेवली होती, पण तुमच्यासाठी खास स्पेशल वांग्याची भाजी खा आता तुम्ही.
नाही, मला खूप आवडते.
2 दिवस खा.
तुला पण तुझ्या मम्मीच्या हातची भाजी जशी आवडते ना तशी.
सगळ्यांचं तसंच असतं, सगळ्यांना सगळ्यांच्या आईच्या हातची भाजी आवडते.
त्यामुळे मग
बरं खरं सांगा बरं, ह्या भाजीत काय बदल आहे? मी करते त्या भाजीत आणि या भाजीत काय बदल आहे?
खूप बदल आहे.
कस काय?
जे हाताला चव असते ना, खूप वेगळी.
असं काही नाही. हा ना.
खूप छान लागते.
बरं बरं.
तुझी आई किंवा माझी आई, आई ती आईची असते.
सगळ्यांची असती, सगळ्यांचीच असती.
बायकोने किती छान बनवलं ना,
तरी आईच्याच हातची भाजी आवडते नाही का?
असं आईच्या हातची भाजी.
असं बायकोची बी एखादी आवडून घ्यावा ना.
तुझ्या छानच असते, पण जे वांग्याची भरलेली भाजी.
बरं घ्या जेवण करून चला.
बोंबीलची भाजी.
तर सासूबाई आता मग 11 वाजता गावी गेले, थांबटलं होतं पण काही थांबल्या नाही. आता डायरेक्ट रविवारी पुन्हा येणार आहे. तर आपण व्हिडिओ येथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.